नमस्कार मंडळी. 29 मार्च ते 18 मे 2025 या काळामध्ये शनी व राहू हे दोन्ही ग्रह एकत्र येत असल्यामुळे या 50 दिवसांसाठी शनी राहूचा पिशाच्च योग तयार होतो आहे, झाला आहे. याचा आपल्या कन्या राशीवर काय बरं होणार आहे परिणाम, याचीच विस्तृत माहिती आपण आजच्या या भागामध्ये करून घेणार आहोत. आणि यासाठी कोणते करायचे उपाय याची सुद्धा माहिती आपण व्हिडिओच्या शेवटच्या भागात करून घेणार आहोत. अर्थात आपल्या चंद्र राशीनुसार म्हणजे जन्म राशीनुसार. तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा व अशीच नवनवीन माहिती नेहमीच आपल्या ह्या चॅनलवरून घेण्यासाठी आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा Jyotish Katta, आणि सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्याशी संवाद साधतो आहे आपल्या या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. या चॅनलमधून ही माहिती घेण्यासाठी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. चला तर मग जाणून घेऊया आजच्या ह्या विषयामध्ये कन्या राशीसाठी कसा राहणार आहे राहू आणि शनीचा पिशाच्च योग. सर्वप्रथम तर आपल्या मूळ कुंडलीमधील ग्रहयोग कसे असणार आहेत त्यानुसार, तसेच आपल्या दशा महादशा याच्यानुसार अनुभव आपल्याला मिळताना दिसेल. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात ठेवून आपल्याला हा विषय समजून घ्यायचा आहे. हे आपण प्रत्येक वेळेला व्हिडिओमध्ये सांगत असतो, तरी सुद्धा लोक हे न ऐकता बऱ्याच कमेंट्स पास करत असतात. त्यामुळे काही जणांना हा योग वरदान देणारा ठरेल, अतिशय महत्त्वाच्या कार्यातील यशप्राप्तीसाठी हा योग लाभदायक ठरेल, तर काही जणांना हा योग अशुभ फल देणारा सुद्धा ठरेल. त्यामुळे महत्त्वाच्या काही कार्याच्या अनुषंगाने सावध राहणं तितकंच महत्त्वपूर्ण राहणार आहे. आणि म्हणूनच काही उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये जाणीवपूर्वक सांगण्यात येत आहेत, ते अवश्य करा, चांगले परिणाम प्राप्त होण्याकरता. आपल्या कन्या राशीच्या सातव्या घरामध्ये हा राहू शनीचा युती योग म्हणजे पिशाच्च योग तयार झाला आहे 1.5 महिन्यासाठी, म्हणजे 18 मे 2025 पर्यंत. सातव्या घराचा कुंडलीमध्ये अभ्यास केला जातो तो म्हणजे व्यवसाय, व्यावसायिक भागीदारी, कोर्ट कचेरी आणि वैवाहिक जीवन, विवाह यासाठी. त्यामुळे या सगळ्या बाबतीमध्ये आपल्या सर्व जातकांना घ्यावी लागणार आहे विशेष काळजी, कारण याच ठिकाणी ही युती झालेली आहे. विशेष करून राहू हा भय, चिंता, काळजी वाढवणारा छायाग्रह असल्यामुळे वैवाहिक जीवनामध्ये आपल्या जोडीदाराच्या आरोग्याच्या संदर्भात काळजी घ्या असं सांगणारा हा कालखंड असणार आहे. तर ज्यांच्या वैवाहिक जीवनामध्ये आधीपासूनच अडचणी सुरू आहेत, कोर्ट कचेरी सुरू आहे, अशा जातकांनी आपल्या राशीच्या आपल्या वकिलांचा सल्ला या काळामध्ये काटेकोरपणे पाळणं तितकंच महत्त्वाचं आणि आवश्यक राहील. वैवाहिक जीवनामध्ये कुठल्याही प्रकारचे गैरसमज दोघांमध्ये अजून वाढणार नाहीत, त्या दृष्टीने आपल्याला आपल्या कृतीवर, आपल्या बोलण्यावर आणि आपल्या व्यवहारावरती फार काटेकोरपणे लक्ष द्यावं लागणार आहे. कायद्याचं उल्लंघन करणं या काळात आपल्या आर्थिक आणि मानसिक चिंता अजून जास्त वाढवतील. अर्थात कायदा हा सगळ्याच व्यवहारामध्ये सांभाळायचा, तेव्हा कायद्याच्या कामात आपण स्वतःहून कुठल्याही प्रकारची ढवळाढवळ करण्याचं धाडस करू नका, नाही तर अंगाशी येईल. कायदा मोडू नका.
जी मंडळी भागीदारीत किंवा स्वतंत्रपणे व्यवसाय करता आहेत त्यांनी आपल्या व्यवसायात कुठलाही नवीन बदल या काळात करण्यापूर्वी योग्य व जाणकार व्यक्तींचा सल्ला अवश्य घ्या. या काळामध्ये उधारी आणि उसनवारीचे मोठे व्यवहार व्यापारामध्ये कृपया करू नका. नवीन क्लायंट्स बरोबर आर्थिक आणि व्यावसायिक व्यवहार फार काळजीपूर्वक करा या संपूर्ण 1.5 महिन्याच्या काळात 18 मे 2025 पर्यंत. तर जी मंडळी मशिनरी, तेल, लोखंड, गाड्यांचे स्पेअर पार्ट, जुन्या नव्या गाड्यांची, जागेची, घरांची खरेदी विक्री, शेती, वकिली, बांधकाम, बांधकाम साहित्याची विक्री अशा क्षेत्रामध्ये व्यवसाय किंवा नोकरी करतायत त्यांनी आपल्या या कार्याच्या क्षेत्रात अत्यंत सावध राहून व्यवसाय करावा किंवा या व्यवसायात नवीन गुंतवणूक करण्यापूर्वी, व्यवसाय वाढवण्यापूर्वी पूर्ण मार्केट रिसर्च केल्याशिवाय कुठलंही नवीन पाऊल उचलू नये. काही महत्त्वाची कामं जी आपल्या जीवनातल्या कोणत्याही विषयातील असतील या काळात जर सुरू करणार असाल तर थोडं थांबलेलं उत्तम राहील आणि नंतर निर्णय घेणं हिताचं राहील. विशेष करून विवाह इच्छुक मंडळींना हा काळ विवाहाचा निर्णय घेतेवेळी समोरच्या व्यक्तीची आणि त्याच्या कुटुंबाची संपूर्ण माहिती घेऊन शहानिशा केल्याशिवाय निर्णय घेऊ नकाच असा सल्ला देत आहे. या काळामध्ये ऑनलाईन फ्रॉडपासून आपल्याला सावध राहण्याचा सुद्धा सल्ला शनी व राहू देत आहे. नवीन लोकांशी ओळखी, नवीन लोकांशी व्यवहार या सगळ्या गोष्टींमध्ये सावधानता अवश्य पाळा. त्यामुळे तो काटेकोरच पाळायचा आहे हे लक्षात ठेवून चाला. आपल्या वैयक्तिक जीवनातील काही ज्या महत्त्वाच्या गुप्त गोष्टी असतात त्या उगाच समोरच्या लोकांसमोर उघड होणार नाहीत याची सुद्धा दक्षता घेणं या काळात आवश्यक राहील या संपूर्ण 1.5 महिन्याच्या कालखंडात. अर्थात या सगळ्या गोष्टी ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये शनी व राहू हे ग्रह अशुभ स्थितीत आहेत, ज्यांची अशुभ ग्रहाची दशा, महादशा, अंतर्दशा सध्या सुरू आहे त्यांच्यासाठी तर काटेकोरपणे हे नियम पाळायचे आहेत, त्यामुळे अवश्य घ्या काळजी. तर ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये शनी व राहू हे शुभ स्थितीमध्ये असून शुभ ग्रहाची दशा महादशा सुद्धा आत्ता सुरू आहे त्यांना मात्र हा कालखंड कोर्ट कचेरी, उद्योग व्यवसाय यामध्ये प्रगतीच्या नवीन मार्गांची ओळख मिळवून देणारा राहील. यशप्राप्तीसाठी उत्तम राहील. व्यावसायिक यशाच्या नवीन संधी या काळात आपल्याला अनुभवायला मिळतील. काही तर संधी चालून येताना दिसतील. कामाच्या निमित्ताने परदेश दौरा यशस्वी होईल. तेव्हा अशी परदेश दौऱ्याची संधी जर तुम्हाला या काळात मिळते तर बिलकुल सोडू नका. विशेष करून जी मंडळी आधुनिक तंत्रज्ञान, टेक्नॉलॉजी, इंजिनिअरिंग, IT अशा क्षेत्रामध्ये व्यवसाय किंवा नोकरीच्या निमित्ताने कार्यरत आहेत त्यांना काही नवीन संधी आणि यश मिळवण्यासाठी हा कालखंड विशेष अनुकूल राहणार आहे. तेव्हा अवश्य अशा संधीवर लक्ष द्या आणि प्रयत्नशील राहा.
राहू व शनी हे दोन्ही ग्रह अशुभ असे पाप आणि क्रूर ग्रह समजले जातात ज्योतिषशास्त्रात. हे दोन्ही ग्रह एकाच वेळी आपल्या प्रथम स्थानावर दृष्टी टाकतायत सातव्या घरामध्ये असल्यामुळे, याचा परिणाम काही चांगल्या गोष्टी या काळात आपल्याला मिळायची शक्यता वाढेल, तर काही वाईट गोष्टींचा प्रभाव आपल्या जीवनातील काही महत्त्वपूर्ण गोष्टी कायम स्वरूपात आपल्यापासून हिरावून सुद्धा घेऊ शकतात. अर्थात तुमच्या कुंडलीतले ग्रहयोग मात्र तपासा आणि म्हणून अवश्य सावधानता ठेवा. यासाठीच आपण जाणून घेऊया धार्मिक व आध्यात्मिक उपाय आपण या काळात कोणते करावे जे शुभ अनुभव वाढवतील आणि अशुभ परिणाम कमी करायला मदत करतील. पहिला उपाय म्हणजे या 1.5 महिन्याच्या काळात शनी महाराजांची उपासना वाढवा. यासाठी रोज हनुमान चालिसा किंवा भीमरूपी मारुती स्तोत्र यांचं पठण अवश्य सुरू ठेवा. तर नवग्रह स्तोत्रातलं शनीचं स्तोत्र पठण करा. दुसरं, शिवलीलामृताचा 11वा अध्याय अवश्य वाचनामध्ये ठेवा, शक्यतो संध्याकाळी हे वाचन करा. तर तिसरा उपाय म्हणजे बुधवार आणि एकादशी या दिवशी कोणत्याही वेळेत विष्णू सहस्त्रनामावलीचं पठण करा. अर्थात हे सर्व उपाय ज्यांना जमतील त्यांनी अवश्य करा किंवा यामधला कुठलाही एखादा उपाय अगदी मनापासून पूर्ण श्रद्धेने करायला सुरुवात करा. फार सुंदर अनुभव आणि अनुभूती आपण या काळात घेऊ शकाल. तर मंडळी, ही होती कन्या राशीच्या संदर्भात पिशाच्च योगाबद्दलची संपूर्ण माहिती. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा, तसेच जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. <coughs> मंडळी, आपल्या या चॅनलमध्ये आपण दर महिन्याला प्रत्येक राशीचं विस्तृत असं राशी भविष्य सादर करत असतो. आपण हे राशी भविष्य पाहत असाल तर उत्तम, पण जी मंडळी हे पहिल्यांदाच आमचा हा व्हिडिओ पाहत आहे त्यांनी सुद्धा अवश्य याची नोंद घ्यावी आणि आमच्या चॅनलमधलं हे दर महिन्याचं प्रत्येक राशीचे स्वतंत्र व्हिडिओ केले जातात, त्याच्यामध्ये दैनिक राशीफळाचा सुद्धा आम्ही सुंदर असा समावेश आता सुरू केलेला आहे. त्यामुळे ते व्हिडिओ सुद्धा पाहायला विसरू नका. काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक खाली दिलेली आहे, ते व्हिडिओ सुद्धा पहा. तसेच मंडळी, आपल्याला आमच्याकडून वास्तू किंवा ज्योतिष विषयामध्ये सशुल्क मार्गदर्शन घ्यायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे आपल्याला हे मार्गदर्शन केलं जातं याची माहिती घ्यावी. हे मार्गदर्शन आम्ही ऑनलाईन पद्धतीने फोनवरूनच करत असतो, त्यामुळे अगदी आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे देशातून किंवा परदेशातून सुद्धा अगदी कान्याकोपऱ्यातून आपण आमच्याशी संपर्क साधून आपल्या घरामध्ये बसून हे मार्गदर्शन सहजपणे घेऊ शकता. त्यासाठी आमचा संपर्क नंबर आहे 9892156163, जो थंबनेलवर खाली खाली डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही नेहमी दिलेला असतो. तसेच मंडळी, विविध प्रकारचे रुद्राक्ष, वास्तूमध्ये वापरण्यात येणारी किंवा विविध प्रकारची यंत्र आणि आमचं चैतन्य लहरी पुस्तक, त्याचप्रमाणे टेंबेस्वामी रचलेला महाराजांनी रचलेला श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा ग्रंथ आपल्याला भारतात कुठेही मागवायचा असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून माहिती घ्या. आणि विशेष माहिती याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा खाली दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा माहिती घेऊन आपण संपर्क साधू शकता.
तसेच मंडळी, आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा प्रवाहित होण्यासाठी आम्ही जे पितळेचं अतिशय सुंदर धूपदीप पात्र घेऊन आलेलो आहे, याच्यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या बसवल्या. ते एकामध्ये भीमसेनी कापूर किंवा कुठलाही कापूर, त्याबरोबर एक लवंग, दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून सकाळ संध्याकाळ वास्तूच्या सगळ्या खोल्यांमधून किंवा वास्तूच्या सगळ्या भागामधून हा अग्नी घंटानाद करत एखाद्या शुभ मंत्राचा पाठ करत अवश्य सकाळ संध्याकाळ दाखवावा, जेणेकरून वास्तूतली चैतन्य ऊर्जा प्रभावित आणि प्रवाहित व्हायला मदत होईल. त्यामुळे वास्तुदोषाचं प्रमाण कमी व्हायला निश्चित मदत मिळेल. अनेकांनी याचा अनुभव घेतलेला आहे. आपल्याला सुद्धा हे धूपदीप पात्र मागवायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये माहिती दिलेली आहे. मंडळी, असा हा कन्या राशीसाठी असणारा पिशाच्च योग आपण समजून घेतलात. पुढच्या भागामध्ये आपण माहिती घेऊया कन्या राशीनंतर येते येते शुक्र ग्रहाची तूळ राशी, तिच्यासाठी पिशाच्च योग काय सांगतोय. तोपर्यंत कळावे लोभ असावा. धन्यवाद.